सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. आता घरातलं वातावरण तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवणार आहे, ह्या घरचं, समोरच्या घरचं. तर चला कोण कोण काय काय करतंय दाखवतो तुम्हाला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. या चहा प्यायला सकाळ सकाळ. वाघमारे फॅमिली सगळी बघा कशी बसल्यात एकत्र इथं सगळी.
आज आजीला चहा दे.
आणि नाही माझी जाव पण आली बघा ज्योती.
हा
आजी तर ग
प्रियंका आपल्या ताईची तुम्हाला सांगतो, जोता ताई म्हणजे आमची बहीण आली.
काय तर
मला आपण दे.
ही बारका रुद्र मुलगा आता आली या.
ह्यांना ह्यांना दे.
रात्री बोलवलं होतं पण आता आले, आबादाजी घेऊन आल्यात, आबादाजी बाहेर गेल्यात.
बरं देतो.
तर इकडं ह्या दोघींचं चालू आहे स्वयंपाक चालू आहे.
देते की
सकाळ सकाळ नाश्ता केला, पोहे केले प्रियंकाने आणि पूजाने, हे दोघी जणी वाटायला बसल्या त्या.
बारक्या
तुम्ही दोघीने
थोडं थोडं दे की.
आधी इतकं नकोय.
ए आंघोळ्या केल्या का पण तुम्ही दोघींनी
थोडं थोडं द्यायचं.
आयो मागं सरका गं, आम्ही तर.
आंघोळ्या केल्यात ना?
मग काय
ए थोडं थोडं दे.
काय म्हणून तुम्ही दिसा नाही
तूच पारस आहे.
गार पाण्याने आंघोळ्या केल्यात माहितीये का?
मी दाखवतो की मला काय दाखवायला हे का माझ्या अंगावर गुलाल आहे, बघितलं का?
हा जरा.
ए आता नाही
समजा गुलाल आहे अंगावर,
गार पाण्याने
पाणी दे थोडं.
मग अजून आंघोळ करायची.
आंघोळ केल्या, गार गार पाण्याने.
हा तर इकडं माझी लाडकी पिवड्या बघितले का? इकडं
खाते खाते खाऊ दे, खाते
तिला रडू नका हो.
नाही नाही रडत,
पिवड्या खाती या.
खाऊ दे.
नाही रडत.
दुर्गा खाते
इकडं ताय अग तूच नुसतं उरकून घेऊ नको, तिथं दाजीने आंघोळ केली का जेवलं का
या रडते.
दाजीला पाणी तापतंय या विचार.
नाही तर दाजी रुसा फिसायचं परत पर रुसवा काढायला ती आणाय.
तापलंय पाणी, तापलंय.
आपा तिला पोहे नाही की राहत, चहा नका देऊ.
मग तूच बघायला पाहिजे ना जाऊन, मला काय सांग.
तिकडं आहे आहे तू किती दिवस झाला आधी आलते?
व जा भात घासून पळ, तोड दूध खायला दे.
आली त्या तीन दिवस झाले आलेली.
हा सारून लुटून समज करून
भावड्या हो
सगळं केलं बाबा, हात ना दुखायला लागला हे माझा.
सारवण दुखून
काल इळभर स्वयंपाक, परवा
भावड्या,
हा
दिवशी इळभर धुणं सारवान, हिला नाही करायचं.
अ बघ बघ की भावड्या. हा पिवड्या
ओली केस आहेत ना.
सारवण केलं.
इकडं सासूबाई बसल्या त्या,
भारी आधी देत होती
सासूबाई चहा पिती.
सासूबाई चहा पिते त्या, बघितल्या सासूबाई.
हा
आता काय केलं तर फ्रीज मध्ये चहा ठेवला होता, हो का फ्रीज मध्ये चहा ठेवला
ए मला चहा द्या की.
हा फ्रीजमध्ये चहा ठेवला.
सासूबाईने काढून घेतला त्याचा.
आणि काय आता काढला आणि काय पियाला.
हे आता काढला थंड पेटी.
हा थंड थंड चहा प्यायतात. आणि इकडं चाकू पण आलाय बघा, चाकू
तोंडाला लावतो.
ते खा दुर्गा. हो तिला पाणी नको, गरम पाणी केलं की
चाकू आला. काल का आला नाही?
नाही आली काल.
हा बर ठीक आहे.
अडचण तिला अडचण होते.
मग आता दाजी बरोबर आले बघा, जोता ताई ही तिघ पण फॅमिली आली. आपाचं काय चालू या?
बारक्या पेल्या.
चहा पोहे चारता होय. डुग्या मावला, अहो माझा डुग्या माव बघितला का कसा बसलाय?
रात्री खाल्ला तशीच प्लेट घेऊन घरी आलोय आम्ही. ते तिथं खाल्लीच नाही.
आणि इकडे बघा दाजी दाखवतो तुम्हाला.
केशव
दाजी चला बरं नाश्ता करायला. हा हे ताईचं तुम्हाला सांगतो एकदम बारकं दिर येतं सक्क दाजीचं सक्क भाव. या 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 हे आ
खूप मला
आजी
ही का चुलत बहिणी वय तुझी?
हा जाऊ जाऊ
थोडं तेल लावून
म्हणजे
सखी जाऊ बारकी.
तुझी पोरगी
हा तिची ही पोरगी
म्हणतो ते अं, वैशीची एक आणि तिच्या जावाची अशा दोन पोरी.
हा हे काय ही काय ही ही काय ही नवरी आहे, हे काय बघितली का? हा तर क- बघा चांगल्या घरात बघून द्यायचे आम्हाला.
होय,
तर
घरी जिंतीला चहा पाणी करून आलेत माझ्या
आजी तुम्ही म्हणली होती ना, बघितले नाही ना.
आजी ह्यांना ना नोकरीवाला पाहिजे,
बघून घे,
रानात येताना.
ह्यांना नोकरी सर्व्हिसवाला.
चांगलं बघून घे. हा कृष्णा उठ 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 उठ.
आणि मला ना थोडी शेती आणि बिझनेस स्वतःचा काहीतरी असा पाहिजे.
माझा कृष्ण काय करतोय बाबा? इकडे इकडे असं ये, असं ये.
बघ ती नंदा मामीच्या पडगड्यात जाऊ.
<laughs>
मला
आंघोळ केली तू?
नाही,
नको सांगू. हा.
बरं मग काय यात्रेला किती पैसे पाहिजेत माझ्याकडून?
मला ना तसा पाहिजे, त्याला गाढवाय घालते. कोणाला?
किती लवकर सांग.
ह्यांना नोकरीवाला पाहिजे, सर्व्हिसवाला.
चार रुपये किती?
आणि मला ना थोडी शेती, एक दोन एकर असली एकट्याला तरी बास, आणि बिझनेस चांगला.
चार का चाळीस? हा बर चाळीस
हा.
तुम्हाला म्हणलेलं मी बनाने दाखवलं, त्याचं वय पार अठ्ठावीस आहे.
फोन केलं,
का नाही वाजवतोय पोरग.
फोन आला वाटतं.
बनाने त्याला फोन केलता.
अजय बघ मग नवरदेव चांगला.
आजी आता कुठं जायची बघ.
अजय नवरदेव बघ तिला चांगला.
हा.
का हो? मोबाईल का? होय साक्षी आली मोबाईल घेऊन बाहेर.
ऐ आपा प्लेट कुठे?
चला आता तुम्हाला सांगतो हे
ऐ आपण चहा पिलेल्या प्लेटीत मला चहा दे.
तू माग लागली का दाजीने आणलंय?
मी काल माग लागलेले, काल नाही आणलं, आज आणलं तुम्ही सांगितल्यावरती.
होय का? दाजीला रात्री दम टाकला होता.
आई आई म्हणले होते ना घेऊन ये म्हणून तिला पण, त्याच्यामुळं मग आज आणलं.
हा
घरचं काम काहीच नाही केलं, तसंच आलोय घरी. कपडे भिजत घातलेत बादलीत.
होय का? जाऊ दे बघा येईन ग आता घरचं.
तिचा तास होता की आज दहावीचा
आपण पिऊन पाहिजे का तुम्हाला?
होय
ए, दी.
तास बुडवून आली.
रडू रडू आणलंय मला पप्पांनी.
हिथं सांग, हिथं सांग कसं आणलंय तुला?
रडून आणलंय. मी नको म्हणत होते, मी रडत होते, मला थांबायचंय म्हणून तासाला.
जत्रेला यायचं म्हणून रडत होती का?
ए आई, आई हिटर बघ
तासाला थांबायचं म्हणून रडत होते.
एवढं तासावर तुझं प्रेम
आज रिझल्ट होता, आज रिझल्ट होता दहावीचा.
ते
इथं बघ की आता छेबेना वाड्यावर तिथं प्रेम करायचं, तिकडं काय आहे तेव्हा? इथं देव बाप्पा पाया पिया पडायचं.
साक्षी इधर ग.
पुरव.
हे असं वातावरण आहे बघा घरातलं, समजे आहे ते.
ए, कांदा आहे आणखी काय पुरव कांदा.
आणि इकडं
मला घ्याच वाटते बाबा.
कांदा आहे की नाही?
ओम्या काय एवढ्या लांब येऊन बसलाय? होय ओमा, हसत म्हणजे तुला पैसे यायचं दिसतात माझ्याकडून. मग सकाळ सकाळ उठलाय, यात्रेकडे जायचंय, हे बसलाय इथं बाहेर.
साक्षी त्याला धुवायचंय आणि इकडं.
सिटिया तू कधी गेलाय तिकडं?
बावड्या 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 सर इकडं हो की, इकडं हो की.
काय आग सोड खाली पोळ मग सोड की, सोड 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 सोड.
भाजत लय.
गरम आहे.
गरम या.
दाजी कुठे आहेत मला बघू दे.
दाजी तिकडे, दाजीला चालवलं या.
कुठे आहे दाजी?
तर इकडल्या घरी एवढी ती बघा बसल्यात इकडं. आणि इथं दाजी हो का, इथं कोण कोण झोपलं सांगतो. आता इथं मी, प्रियंका, दुर्गा आणि ओम झोपला होता. एवढे बघितले का? आता तुम्ही म्हणता राधू कुठे, राधू वारला घरी. गुड मॉर्निंग दाजी, झाली झोप?
Good morning, good morning, good morning. झाली झोप.
झाली का?
हा.
हा, मग दाजी इकडले आपल्या घरी झोपल्यात. आणि इकडं गार गार वाटतंय ना, उकललं का दाजी?
नाही नाही, एकदम गार हवा.
तुम्हाला तुम्ही खरंच झोप आणली, मला हे कळलं.
हा, झोप आहे. हा हा.
हे काय गोंगडी फिंगडे घेऊन मस्त वगैरे. हे आपलं नवीन घर आहे या, म्हणजे बांधकाम चालू आहे. इकडे एक खोली, इकडे एक, इकडे एक, हे बघितलं का? तर बघा इकडं गाड्या फिड्या लावल्यात. इकडं शाळा. ही कुठे आहे राधू? राधू कुठे आहे व? हे चुलत्याचं घर आहे इकडलं. इकडलं सकाळ सकाळ दाखवतो. राधू कुठे या?
राधिका मला वाटतं शाळेत गेली.
शाळेत गेले.
गुलगुल खा एवढं.
हे मी आंघोळ केली नाही काकी.
अरे गुलगुल आंघोळ आंघोळ करताच खायचं असतं.
हा मी खिशात ठेवतो, हा परत खातो. हे आहे सासूबाई आमच्या बघा इकडं कोमलची मम्मी या.
असं करता का?
कधी काल आला का? कधी आलाय?
तुम्हाला ठेवा आहे का सासू कवा आली ती?
आ रात्री बोलून गेलोय, तुमच्या ध्यानात आहे का? जावा एक जाव आंघोळ आ आंघोळ फिंगोळ केली का विचारलं मग
हा? होय. आता खाऊन पिऊन झाल्या सासूचं ध्यान झालं नाही.
कशाला तवा. इकडं बघा,
कसं देवा त्या पोरी तुम्हाला. हा
मी काल येऊन बोलून फिलून गेलोय समजा करून आणि विसरल्यात मला तुम्ही बघितल्या.
चला आता आरा किलोभर जिलबी
काय नाही आता वयाच्या मानाने असंच होत राहतंय. काय नाही मी हाय सांभाळून घेतो, नका टेन्शन घेऊ.
सांभाळावं लागेल आम्हाला.
आणि हे माझा गट्टू बघितले का? गट्टू आंघोळ करून आला तो. हा ही तुम्हाला सांगितलं, ओळख करून दिली. ही हाय चुलत सखी बहीण. कुठं असती सांग?
सोलापूर.
सोलापूरला. रोज स्टेटस कसलं ठेवते? किडू मुंगीचं. काय मला तर टेन्शन आलं ह्याचं किडू मुंगीचं स्टेटस बघून. म्हणलं स्वते नाव सांग,
सांगते.
नाव सांग.
स्वाती वाघमारे, इंजिनिअरिंग.
हा काय करते तू? इंजिनिअरिंग. हा ज्योती कुठे आहे? विष्णू. हा बरं ठीक आहे. आकी खाल्ल्या घरी जा. हा चल इथं बघू दे मला, बघू दे की इकडं. ही कुठं गेली? आ पिल्या गावला नाही कोणतरी गावलं घरात, ही महत्वाचं. खा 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 बाबा, चोरून खातोय. खा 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 खा. ये इकडं इकडे इकडे बापे इकडे. केशव कुठे? ते शेंगदाणे चोरून खातोय खाली बसून. मग कॅमेरा न्यायला लागला रडाय. <laughs> ही कुठे गेला केशव?
आंघोळ करतात या. आंघोळ करतात.
नाही, त्याला वरनं मी कट केलं. हे का इकडं बोरचं पाणी या आणि हो का बोरच्या पाण्याने आंघोळ चालू केशवची इकडं.
ए लाका गप लाका महाराज लाका नको लाका.
<laughs> काकी बाप्पाकडे जायचंय का नाही?
जायची निश्चित का नाही घालवायला?
कधी नाही येणार की आपण दोघं जायचं गाडीवर
हो गाडीवर जा
जमतंय गाडीवर जमतंय मला, तसल्या बाकीच्या ह्यानी जमत नाही.
जायची
दा काकीने मला गुलगुला दिला खायला सकाळ सकाळ.
होय गाडीवर
हा जमतंय, जाऊ की, काय नाही अडचण. आपण
मी घेतलं सामान तेवढं घेईल का तुला गाडी?
ते लय मोठं असलं तसलं गटुडीन पिटुडी तर मग आपण रेल्वेने दोन पिशव्या जमतंय.
गटुडे नाही दोन पिशवी
दोन ठिकीत फक्त ज्वारीचे.
होय नको बाबा, दोन ठिके ज्वारीचे.
ज्वारी नाही रे दोन
पाणी चांगलं येतंय ना बोरला आपल्या?
थोडी नाही
किती दाखव रे, पुढं पुढं कर. हा बघा गावात प्यायची पंचायत पण इथं चोवीस तास पाणी चालू.
नको बाबा सांगू पाणी देते लोक.
हा तर नाही सांगू काय तवा. इकडे बघा टिपाड्या फिपाड्या भरून. आता ही तुम्हाला सांगतो एकदम मोठ्या चुलत्याचं घर, हे मधू आमचा ना एकदम खालचं बारक्याचं. ओके मग इकडे ते ह्याचं नाव काय ग? गणू का का केतन. ही एकदम सख्या चुलत बहिणीचा मोठ्या बहिणीचा मुलगा आहे. दोन मुलं आहे ते.
आता आम्ही यायचंय तिकडं येणार आहे.
कधी बारामतीला या की मला कॉल करा की आल्या
बर
नक्की या घरी आणि मुक्कामाला या. तसलं उभे उभे यायचं आणि लगेच जायचं.
कराटी करून इकडे यायचं, कराटी करून बारामतीला.
हा हा का या की केशव पण येईन की मग जमतंय.
हं.
आल्यावर मला कॉल करा. हो दादा कुठे आहेत? देवाला गेला आजोबा देवाला. ठाणे दादाच नाही तिथं, खाल्ल्या घरी वाटतंय. हे मधु घर आणि इकडं दाखवतो.
ए बाबू
कुठली असं
काय तुमचा गोंधळ?
शेगडी नीट करा केवढे.
एकच ब्रेक आहे मागचा बर का,
काय का मला सांगताय ह्याला पांड्याला सांग की.
पुढचा ब्रेक
तुम्हाला येते वा नीट करला त्याच्यामुळं.
हा
फास्ट मध्ये एखाद्या दाब्यावर घसरते.
पा- पांडूला जमतीय त्याला सांग.
तुम्हाला जमते, भाऊजींनी कधी केली?
देतो बाबू.
अयो
आपण म्हणतात बटन खराब झालंय ते.
ए दादा चेप्या. हे आमच्या आजोबाच म्हणायचं ठाण्या ठाण्याचे मुंबई.
वैशिष्ट्य
ए नाश्ता दे दादाला. आताच तुला बघा वर गेलतो.
आंघोळ
आंघोळ वय बोर खाली आंघोळ्या करचाल का दोघं? आ बोर खाली जमतंय.
ए दादा दे ना.
दाजी तुम्ही तर मटण आणतोय आता. हा दुपारनं जेवा या. हा दाजीचं खाली सोरट असतंय लावलेलं. अयो
मोबाईल अपलोडला लावला व्हिडिओ.
काय झालं का? अपलोड झाला का?
नाही, चालू या, चालू आहे, तीन मिनिटं राहिले.
आ हा बरं ठीक आहे ठीक आहे, घे कर.
तिथं रेंज येते.
हा.